राजकोटवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीला वेग आलेला आहे. पंधरा एप्रिलपर्यंत पुतळा उभारणीचं काम हे पूर्ण होणार आहे. शिल्पकार राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. शिल्पकार राम सुतार यांचे पुत्र अनिल सुतार यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. या कामाला वेग आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचं काम अतिशय वेगानं सुरू आहे आणि पंधरा एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
आपल्या समवेत राम सुतार यांचे सुपुत्र आहेत अनिल सुतार. अ, सर, तुमचं Jai Maharashtra चॅनलमध्ये स्वागत. म- मला सांगा अ, की हा जो पुतळा असेल अ, तो किती वर्ष टिकणारा असेल आणि हा केव्हा बसवला जाईल, कसं आहे हे एकूण?
आता आपला चबुतरा तयार झाला आहे आणि म्हणजे कॉन्क्रीटचं जे बांधलं गेलं सगळं, त्यानंतर साधारण बारा एक दिवस पाहिजे असतात, ज्याच्या अगोदर आपण ठेवू नाही शकत त्याचा वजनदार वस्तू. तर आमचे पार्ट्स बरेचसे आलेले आहे वीस फुटापर्यंत. तर आता उद्यापासून आम्ही ते सगळे ठेवणार, स्टील आणि ब्रॉन्झचे पार्ट जे आले ते सगळं ठेवणं सुरू करणार उद्यापासून.
अ, एकंदर तुम्ही अ, सरदार वल्लभभाई पटेल यांचा एक अतिशय सुंदर पुतळा बनवला आणि त्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो बनवला जातोय. पुतळ्याचा एकूण कसा असेल पुतळा आणि अ, काय सांगाल त्याची माहिती?
पुतळा म्हणजे पूर्वी जो होता तो बावीस फुटाचा पुतळा होता आणि आता जेव्हा त्याचा ठराव केला तर सी एम साहेबांनी सांगितलं की आपण साठ फुटाचा पुतळा करू, आपण मोठा करू आणि सुंदर चांगला पुतळा होईल असं करा तुम्ही. तर त्या दृष्टीने आम्ही त्या साठ फुटाच्या पुतळ्याच्या हिशोबाने आम्ही मॉडेल केलं. ते साहेबांना आवडलं, सी एम साहेबांना आवडलं, इतर लोकांनाही आवडलं आणि त्या हिशोबाने आम्ही मोठा पुतळा केलेला आहे. ते कास्टिंग पूर्ण झालं आहे आमच्या वर्कशॉपमध्ये, त्याचं आता वेल्डिंग अँड फिनिशिंग सुरू आहे. जसे जसे पार्ट्स होत जातात ते आम्ही इथे ट्रकनी पाठवतो आहे आणि इथे लवकरच आता उद्यापासून सुरू करणार म्हटल्यानंतर दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये आपला पुतळा पूर्ण होण्याची शक्यता आहे.
अ, एक हजार वर्ष टिकेल असा हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल तो उभारला जाईल असं राम सु- अ, अ, सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांनी आता Jai Maharashtra बोलताना सांगितलं. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, राजकोट, सिंधुदुर्ग.